पुढची बातमी, बारामतीमधल्या सभेमध्ये Ajit Pawar जनतेवरती संतापून बोलल्याचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. मतं दिलीत म्हणजेच मालक झाला नाहीत असं Ajit Pawar म्हणाले होते. त्यावरती अजित पवारांना नेमकं कसलं वैफल्य आलंय असा सवाल संजय राऊतांनी विचारलाय.
त्याच्यामुळे काळजी करू नका. हे हे त- त- अरे तुम्ही ना तुम्ही मतं दिली म्हणजे माझे मालक नाही झाला का? सालगडी काय झालं काय मला? आता ही आयुर्वेदिक कॉलेजचं काय नाव? नाही नाही, आपण बऱ्हाणपूर सारखं करू ना. तुला बोललो ना मी माग, शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालय हॉस्पिटल. नाही नाही, हे मला आत्ता नाही सांगता येणार. हे मागं आम्ही पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर अ, यांचं नाव दिलं, त्याचा बोर्ड झाला का हो तयार पवार?
हे बघा, हा त्यांचा <clears throat> मतदारसंघातला विषय आहे. इथे महायुतीचा, महाविकास आघाडीचा प्रश्न येत नाही. असे प्रश्न बघा, तो त्या मतदारसंघातला मतदार आणि नेता यांचा प्रश्न आहे. Ajit Pawar जे बोललेले आहेत, तुम्ही मला विकत घेतलं नाही, हे ते त्यां ज्यांना ज्यांनी त्यांना मतदान केलं आहे त्यांच्याविषयी त्यांच्या त्या भावना आहेत. आता त्याच्यावर काय रिॲक्ट व्हायचं हा मतदारांचा प्रश्न आहे ना, त्याच्यावर आम्ही कशा क-